छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून महायुतीचे उमेदवार किती जिंकले आहेत आणि त्यांना नेमकी किती मतं मिळाली आहेत हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकूण 9 मतदारसंघ आहेत आणि या 9 मतदारसंघामध्ये shivsena, भाजप, महायुतीने संपूर्ण उमेदवार या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. मतदारसंघ आहे पहिला औरंगाबाद मध्य. औरंगाबाद मध्यमधून निवडून आलेले उमेदवार आहेत प्रदीप जयस्वाल, पक्ष आहे shivsena, मिळालेली मतं आहेत 85,459. तर औरंगाबाद पश्चिममधून निवडून आलेले उमेदवार आहेत संजय शिरसाट, पक्ष आहे shivsena, मिळालेली मतं आहेत 1,22,498. तर औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते अतुल सावे भाजपकडून, त्यांना मिळालेली मतं आहेत 93,274. तर गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार होते प्रशांत बंब, पक्ष होता भाजप आणि मिळालेली मतं आहेत 1,25,555. तर वैजापूर विधानसभा मतदारसंघामधून उमेदवार होते रमेश बोरनारे. रमेश बोरनारे shivsena शिंदे गटाचे आहेत, तर त्यांना मिळालेली मतं आहेत 1,33,627. तर कन्नड विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होत्या संजना जाधव. संजना जाधव यांचा पक्ष आहे shivsena, तर मिळालेली मतं आहेत 84,492. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे फुलंब्री. फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधून उमेदवार होत्या भाजपच्या अनुराधा चव्हाण आणि त्यांना मिळालेली मतं आहेत 1,35,046. एवढ्या मताधिक्यानं अनुराधा चव्हाण यांचा विजय झाला. तर सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधून उमेदवार होते अब्दुल सत्तार शिवसेनेकडून, त्यांना मिळालेली मतं आहेत 1,37,960. तर पैठण विधानसभा मतदारसंघामधून उमेदवार होते विलास भुमरे शिवसेनेकडून, त्यांना मिळालेली मतं आहेत 1,32,474. अशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 9ही मतदारसंघामध्ये महायुतीनं सगळेच उमेदवार निवडून आणलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठा पक्ष म्हणून महायुती समोर आलेली आहे. दणदणीत विजय महायुतीचा झालेला आहे. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.